ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदूरच्या पृथ्वीराज बोडकेने कबनूरचे मैदान मारले. देशभक्त पद्मश्री डॉक्टर रत्नाप्पाण्णा कुंभार किताबचा मानकरी. हातकणंगले शिरोळ मर्यादित मॅटवर देशभक्त पद्मश्री डॉक्टर रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या 116व्या जयंतीनिमित्त भव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेला खेळाडू व रसिक प्रेक्षकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तब्बल 175 पैलवानांनी सहभाग घेत स्पर्धेला ऐतिहासिक रंगत आणली.
देशभक्त पद्मश्री रत्नाप्पाण्णा कुंभार हा मानाचा किताब व गदा चंदूर येथील पृथ्वीराज सुनील बोडके यांनी जिंकून स्पर्धेची शान वाढवली. डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या तुल्यबळ कुस्त्यांमध्ये विविध गटातील विजेत्यांना रजनीताई मगदूम, अशोक पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. 30 किलो गटात प्रथम विश्वजित धुळगोंडा शिनगारे तळदंगे, द्वितीय श्रीनिवास महादेव जाधव खोची. 38 किलो गटात प्रथम सार्थक सुनील माळी हुपरी, द्वितीय बालाजी बानसे हुपरी. 45 गटात प्रथम ओम दादासो माळी हुपरी, द्वितीय संग्राम कृष्णन करडे चंदूर. 50 किलो गटात प्रथम युवराज बाळासो कामण्णा पट्टण कडोली, द्वितीय युवराज अण्णाप्पा धनगर पट्टण कडोली. 55 किलो गटात प्रथम संदेश आवटी पट्टण कोडोली, द्वितीय समर्थ राजेंद्र माळी हुपरी. 60 किलो गटात प्रथम प्रथमेश अरुण माळी पट्टण कडोली, द्वितीय हर्षवर्धन उत्तम नलावडे आळते. 65 किलो गटात प्रथम श्रीकांत सिद्धार्थ कामण्णा पट्टण कडोली, द्वितीय प्रथमेश प्रकाश पाटील इंगळी. 70 किलो गटात प्रथम सुजित सर्जेराव गिरीपुवा हुपरी, द्वितीय रितेश कांबळे इचलकरंजी. खुला गटात प्रथम पृथ्वीराज सुनील बोडके चंदूर, द्वितीय प्रदीप अनुसे नरंदे यांनी विजय मिळवले. स्पर्धेचे पंच म्हणून तानाजी बंडकर, महेश जाधव, अरुण पाटील, महेश पाटील यांनी काम पाहिलं, तर संपूर्ण नियोजन पैलवान सचिन पुजारी यांनी कौशल्यपूर्ण पद्धतीनं केलं. विजेत्यांना प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह व रोख बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी अशोक पाटील, विजय भोजे, कबनूरच्या सरपंच सुलोचना संजय कट्टी, अनिल पाटील, राहुल कांबळे, बाळासो कामत, पवन इंगळे, सुनील स्वामी यांच्यासह मान्यवर नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कबनूरहून विठ्ठल बिरंजे.